करिश्मा'स किचनमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ओल्या तुरीची आमटी बनवणार आहे मी. ह्या मी अशा शेंग हे सोलून घेतले, शेंगा अशा असतात ह्या तुरीच्या, ह्या सोलून घ्यायच्यात आपण अशा. ह्या तुरीच्या शेंगा आपण सोलून घ्यायच्यात. मी आधी सोलून घेतले त्या बघा, आणि हे धुवून पण घेतले. तर हे आता आपण मी तवा गरम करायला ठेवला आहे, यामध्ये आधी भाजून घ्यायचं आहे आपण हे आधी. हे भाजून घ्यायचं आहे. हे भाजतो तोपर्यंत मी तुम्हाला साहित्य सांगते फोडणीचं. एक मोठा कांदा चिरून घेतलाय बारीक मी, एक टोमॅटो घेतलाय, दोन टेबलस्पून तेल घेतले, तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घेतले बारीक मी, आणि आमचा घरचा मसाला आहे हा कोल्हापुरी, तो मी दोन तीन चमचे घेतलाय, आणि कोथिंबीर घेतली. आता हे भाजून झाले बघा, मंद आचेवरच भाजायचं, हे करपू द्यायचं नाही जास्त, नाही तर वरून करपला का मग ते आतमध्ये कच्चं राहते. आतपर्यंत भाजलं पाहिजे, असं मंद गॅसवर भाजून घ्यायचं. आता आपण जरा याला मॅशरने जरासं बारीक करून घेऊया, जास्त पण असं बारीक करायचं नाही, थोडंसं ओबडधोबडच बारीक करून घ्यायचं. बारीक करून घेतलं असं, हे आपलं बारीक करून झाले. आता आपण गॅस पेटवूया आणि आपण आता ह्याच्यामध्ये फोडणी देऊया. मी बाउलमध्ये काढून घेते. तवा आपण बाजूला ठेवूया. आता आपलं पातेलं चांगलं गरम झाले, यामध्ये दोन चमचे तेल टाकूया. तेल गरम झालं का ह्याच्यामध्ये एक कांदा टाकूया बारीक चिरून घेतलेला.
कांदा आपला गुलाबी रंग होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया, बारीक करून घेतला. आणि याच्यामध्ये थोडं मीठ टाकते मी चवीपुरतं, म्हणजे आपला टोमॅटो लगेच भाजून लगेच शिजल शिजल भाजल आपला टोमॅटो. टोमॅटो पण आपला भाजलाय बघा. आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते आणि आता आपण याच्यामध्ये आमची घरगुती चटणी आहे ती टाकून घेते. चटणी आपल्या आता भाजली का हे तुरीचे दाणे टाकून घेऊया आणि हे सगळं नीट एकजीव हलवून घेऊया. आता मी याच्यामध्ये पाणी टाकते. आता हे तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी टाका. मी आमच्या घरी जेवढी लागते आमटी तेवढी मी पाणी टाकणार आहे याच्यामध्ये. आणि हे उकळलं का मग ह्याच्यामध्ये आपण हे शेंगदाण्याचं बारीक कूट टाकायचं आणि आता आपण आमटी शिजवून घेऊया.
आता आपली आमटी उकळले, याच्यामध्ये आता मी शेंगदाण्याचं कूट टाकते तीन चमचे आणि कोथिंबीर टाकते. आता हे आपण मंद आचेवर शिजवून घ्यायचं. आमटी जास्त पातळ पण करायची नाही, जास्त घट्ट पण नाही. हे तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबत पण खाऊ शकताय. आता आमटी शिजल्यानंतर मी तुम्हाला दाखवते.